नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपण आहोत baramati तालुक्यातील kanadwadi या ठिकाणी. या वन विभागामध्ये अनेक दिवसापासून प्राण्यांच्या पाण्याचा प्रश्न भेडसावत होता आणि या पाण्याची सोय लोकविकास बहुउद्देशीय विकास सं सामाजिक संस्थेतर्फे हे पाण्याचा टँकर सोडण्यात आलेला आहे.
सामाजिक संस्था.
तर त्याविषयी त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
मी दयानंद पिसाळ, लोकविकास बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. ह्या रोडने येत जात असताना जे वन्य प्राणी आहेत ते प्राणी जसं पावसाळ्यात आणि हिवाळ्यात आपल्याला रोडवर दिसत नाहीत, एकदम दुर्मिळ असतात, पण त्यांना पाणी मिळत नसल्यामुळं ते सतत रस्त्यावर दिसून येतात. आणि येता जाता ते पाहण्यात आलं की हे प्राणी पाण्यासाठी भटकंती करतात म्हणून, आणि म्हणून मग ते डोक्यात आल्यावर आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष भगवानराव कदम यांच्याशी चर्चा केली की असं असं kanadwadiच्या वन विभागामध्ये पाण्या प्राण्यांच्या पाण्याची अडचण होते किंवा त्यांना पाणी नाही या परिसरात, आणि म्हणून आपण पाणी सोडायचा निर्णय घ्यायचा का, तर त्यांनी त्याला होकार दिला. संस्थेच्या माध्यमातून असेच सामाजिक कार्य केले जातात आणि मग त्यांनी होकार दिल्याच्या नंतर संस्थेचे इतर जे काही सदस्य आहेत त्यांच्याशी चर्चा करून ते निर्णय घेतला. वन विभागाचे आमच्या इथले कर्मचारी गायकवाड त्यांच्याशी चर्चा केली तर ते म्हणले सोडलं तरी चालेल, म्हणले आमच्या वरिष्ठांशी बोलतो म्हणून काळे मॅडमशी त्यांनी चर्चा केली, काळे मॅडमने होकार दिला आणि त्या पद्धतीने आम्ही मग ते पाणी सोडायचा निर्णय घेऊन आज पाणी सोडलेलं आहे. इतर कामाकडं लोक लक्ष देतात, परंतु ह्या अशा सामाजिक कार्याकडं लोकांचं लक्ष नसतं. असं दिलं पाहिजे आणि केलं पाहिजे. जे आपली सामाजिक बांधिलकी असते त्याला संस्थाच त्या कार्यासाठी मी स्थापन केलेली किंवा माझ्या सहकार्यांनी, आणि त्या पद्धतीने आम्ही ते करतोय. आणि इथून पुढं अशाच पद्धतीनं जर काही वन्य प्राण्यांना अडचण भासली किंवा अजूनही पाऊस पडायला लांबला, आणखीन टँकर सोडायची वेळ आली तरी आम्ही सोडू.
मी भगवान कदम, राहणार सस्तेवाडी. मी लोकविकास बहुउद्दे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा उपाध्यक्ष म्हणून बोलत आहे. मला दयानंद पिसाळ यांनी सूचना केली की असं असं या ठिकाणी प्राणी आहेत, आ- जास्त प्रमाणात हरिण आहेत, तर त्यांना पाणी मिळत नाही. आता धरणातील पाणी कमी झालेलं आहे आणि त्यासाठी आपण काहीतरी करावंच. आपण संस्था ओपन केली, आज सामाजिक कार्य कुठंतरी दिसावं, घडावं, आपल्या हातून कुठंतरी सामाजिक बांधिलकी आपल्यावर अस जबाबदारी असते, त्याची काहीतरी पूर्तता होईल म्हणून परवा त्यांनी माझी चर्चा केल्यानंतर आपण म्हणलं बघू, आपण वरिष्ठांना बोलू फॉरेस्टच्या. त्यांनी वरती चौकशी करून मला सांगितलं की पाणी सोडलं तरी चालेल आणि किती लागेल हेही सांगितलं. त्यासाठी कमी पडू नये म्हणून सहा हजार सात हजार लिटरची अपेक्षा होती त्यांची, परंतु साडेआठ नऊ हजार लिटरचा टँकर बोलवून दोन्ही पाणवटं आता भरत आहे. एक पाणवठा भरलेला आहे, दुसऱ्या पाणवठ्यात पाणी चालू आहे. आणि असंच परत जरी पाण्याची गरज भासली, पा पाऊस ह्या वर्षी जादा आहे म्हणून सांगितले, पण पाऊस पडण्यासाठी जर दिरंगाई झाली, उशीर लागला, तर गरज भासली तर अजूनही आम्ही पाणी सोडू एवढी ग्वाही देतो आणि इथंच थांबतो.
वन विभागाच्या वतीने वन्य प्राण्यांसाठी पाण्याची सुविधा किंवा इतर सुविधा काय दिल्या जातात हे थोडक्यात सांगा.
नमस्कार. आपल्या वन्यजीवसाठी वन्यजीवांसाठी पाण्याची सुविधा ही शासनाच्या तर्फे होती आणि महाराष्ट्र शासन वन विभाग यांच्यातर्फे पण आपण पाण्यासाठी पाण्याची व्यवस्था त्यांच्यासाठी केलेली असते.
नमस्कार मॅडम.
नमस्ते.
वन विभागाच्या वतीने वन्य प्राण्यांसाठी कोणकोणत्या सुविधा पुरवल्या जातात आणि पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं जातं?
नमस्कार, मी माया नारायण काळे, वनरक्षक करंजे. आज ब- kanadwadi तालुका baramati राखीव गट ग- क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये किंवा बाकी इतर बीटामध्ये वन विभागांसाठी वॉटर होल म्हणजे पाणवठे दरवर्षी बनवले जातात. त्याच्यामध्ये वन विभागातर्फे पाणी दरवर्षी सोडले जाते. जास्त करून मार्चच्या पुढे पाणी सोडले जातं. आपल्या वन विभागामार्फत व इतर सामाजिक कार्यकर्ते किंवा संस्था असतात. तसेच आज आज लोकविका विकास बहुउद्देशीय संस्था अ, kanadwadi यांनी अ, त्यांचे अध्यक्ष श्री पिसाळ साहेब व उपाध्यक्ष कदम साहेब यांनी आज आपल्या kanadwadi गट क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये अ, त्यांनी साडेआठ ते नऊ हजार लिटरचा ट पाण्याचा टँकर आपल्याला अ, त्या संस्थेमार्फत आज मिळालेला आहे व त्यांनी पाणी सोडलेले आहे. तर त्या आमच्या वन विभागामार्फत व आमच्या करंजे बीटामार्फत त्यांचे सहर्ष आभार मानतो. धन्यवाद.